राशी 9, कविता, राशी 9, कविता 6, नम्रता 9, साक्षी 10, सेजल 10, रत्ना 7, अपर्णा 7, निधी राची 10, संजीवनी 13. म्हणजे यातले आता मी ज्यांना 13 आहेत ते येत आहेत पुढे, 10-10 ज्यांना आहेत ते या पुढे आणि 9 वाले या पुढे. त्याच्यामुळे 6 कविता, 7 रत्ना आणि अपर्णा 7 हे स्पर्धक होत आहेत तिथून आउट. तयार 7 स्पर्धक इथे आहेत. आता यांना
बसूया आता इथे दम घेऊन बसूया. बशी का नाही इथे बस ना. नको मी नाही आता माझे पाय दुखले. अरे बाप, तू पप्पा आहे, पप्पा आहे. आता पप्पा.
हा तर हा सगळ्यांना विनंती आहे, अगदी शेवटपर्यंत थांबायचं आहे आणि शेवटपर्यंत थांबतील त्यांनाच लकी ड्रॉ मधलं बक्षीस मिळणार आहे. ते लवकर जात आहेत. आमच्या आत्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पालीवरून आलेले आहेत. त्या आम्हाला करतायत आणि त्यांना अलविदा करतायत. नंबर आला तरी तुला मिळणार नाही. नियम म्हणजे नियम. आत्या आपल्या माणसाला थांबवू शकतेस तू, परंतु नाही, सगळ्यांना घरी जाण्याची घाई आहे. मला आम्हाला कळत आहे, परंतु थोडासा कार्यक्रम उशीर झाला त्याच्यामुळे थोडासा क्षमस्व. हा चला, आता बघा, अगदी साधा आणि सोपा खेळ आहे. याच्यानंतरचे खेळ सुद्धा असेच असणार आहेत, परंतु थोडेसे मजेदार असणार आहेत. तर आता तुमचा खेळ असा आहे की प्रत्येकाला एक कागद दिलेला आहे आणि पुन्हा एका मिनिटाचा वेळ आपल्यासाठी असणार आहे. आणि आता काम तरी ऐक तरी. हा, तर आपल्याला दिलेला आहे एक कागद आणि त्याची तुम्हाला शेपूट बनवायची ती ही एका मिनिटात. आता त्या टेन्शन मध्ये आला, कागदाची शेपूट कशी बनवायची मी तुम्हाला दाखवतो. तर आपल्याला काय करायचं आहे की हा कागद धरायचा आहे आणि वेळ आपल्याकडे असणार आहे 1 मिनिट. आता करू नको, फक्त बाजूने फक्त फाडत जायचं, मध्ये कुठे नुसतं बाजूने फाडत जा, शेवटपर्यंत फाडत जा. मी पटकन फाडतोय, तुमच्याकडे वेळ असणार आहे, समजलं? मध्ये कुठेही न तुटता फाडत जायचं आहे आणि तुमची ही शेपूट तयार झालेली आहे. हा, शेवटून हा फक्त कडेने ना फाडत जा, हे बघ अशी की बरोबर अशी शेपूट तयार होणार. थांबा थांबा, यांना कळलं नाही, अजून एक दे बाबा, अजून एक कागद द्या, पुन्हा एकदा लक्ष द्या. हा, नको नको, असू द्या, असू द्या.